हरवले आहेत. दहीकळंबा, तालुका कंधार येथील माजी सरपंच शंकरराव राक्षसे यांचे चुलते देविदास गोविंद राक्षसे, राहणार दहीकळंबा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड हे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता राहते घरातून निघून गेले आहेत. उस्माननगर पोलीस स्टेशन, तालुका कंधार येथे मिसिंग नंबर पंधरा दोन हजार पंचवीस प्रमाणे मिसिंग दाखल करण्यात आली आहे. उस्माननगर पोलीस स्टेशनच्या वतीने police head constable L J Shaikh यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा शहाऐंशी चौतीस पंचेचाळीस हे तपास करत आहेत. कोणास दिसल्यात नव्याण्णव बावीस पंधरा तेरा पंचेचाळीस व अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस तेवीस अठ्ठावन्न तसेच नव्याण्णव बावीस सदुसष्ट सत्तर एकोणपन्नास या मोबाईल नंबरवर संपर्क करा. त्यांच्या नातेवाईकांच्या वतीने विनंती करण्यात आली आहे.